Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari ज्वेलरीप्रमाणे सध्या मंगळसूत्रामध्ये देखील नवनवीन व्हरायटीज आणि डिझाईन्स पाहायला मिळत आहेत. आर्टिफिशियल मंगळसूत्रांची ही फॅशन सध्या खूपच वाढलेली आहे. पारंपरिक लुकवर जसे पारंपरिक मंगळसूत्र छान दिसतात, तसेच फॅन्सी साड्यांवर नाजूक designer mangalsutra उठून दिसतात. काही मंगळसूत्राच्या डिझाईन्स अशा असतात ज्या पारंपरिक आणि मॉडर्न लुकवर देखील सुंदर दिसतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आकर्षक असा मंगळसूत्राचा एक पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे ब्युटिफुल रेखीव पोवळा मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. गोल्डन चेन, काळे मणी व त्यात अतिशय सुंदररित्या गुंफलेले मोती व पोवळा मण्यांनी तयार केलेले मंगळसूत्र व त्याला जोडलेले रेखीव वाटी पेंडेंट असे हे सुंदर मंगळसूत्र लॉंग आणि शॉर्ट फॅन्सी अशा सर्वच डिझाईन्समध्ये पाहायला मिळतात. एक सर, दोन सर, चार सर अशा मंगळसूत्राच्या खूप सुंदर सुंदर डिझाईन्स यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात आणि तुमच्या आवडीनुसार निवडता येतात. जर तुम्हाला पारंपरिक ट्रेंडी मंगळसूत्रामध्ये नवीन पॅटर्नचे मंगळसूत्र हवे असतील तर तुम्ही असे रेखीव आकर्षक पोवळा मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता. या मंगळसूत्रामध्ये लाल कलरचे पोवळे मणी खूपच अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसतात. मोती पेंडेंटचे एक पदरी चेन सरीतील असे पोवळा मंगळसूत्रही खूप सुंदर दिसतात. डेली यूजसाठी पेटल पॅटर्नचे असे पोवळा मंगळसूत्रही तुम्ही ट्राय करू शकता. काळे मणी आणि गोल्डन मण्यांच्या कॉम्बिनेशनच्या सरीमधील असे नाजूक मंगळसूत्राच्या डिझाईन्स तुम्ही कस्टमाइज देखील करून घेऊ शकता. वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये शॉर्ट पोवळा मंगळसूत्राच्या अनेक डिझाईन्स पाहायला मिळतात. प्रत्येक डिझाईन युनिक आहे. या मंगळसूत्रामध्ये तुम्हाला फॅन्सी पॅटर्नचे मंगळसूत्र ट्राय करायचे असेल तर तुम्ही असे पोवळा बीड्सचे डिझाईन केलेले पेंडेंटचे मंगळसूत्र ट्राय करू शकता. ज्यांना सिंपल काळ्या मण्यांचे मंगळसूत्र नको आहे त्यांच्यासाठी हे पोवळ्या सरीतील मंगळसूत्र अगदी बेस्ट ऑप्शन आहेत. अशा प्रकारचे मंगळसूत्र घातल्यानंतर तुम्हाला खूप सुंदर लुक मिळतो. अशा फॅन्सी चेन पॅटर्नचे मंगळसूत्र हे सगळ्याच प्रकारच्या साड्यांवर शोभून दिसतात. ड्रेसवर घालण्यासाठी तुम्ही असे नाजूक मंगळसूत्र ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.